बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं संपूर्ण राज्य हादरून गेलं आहे. या हत्येला 3 महिने उलटून गेले तरी या प्रकरणातील एक आरोपी अद्यापही फरार आहे. असं असतानाच परवा दिनांक 3 मार्च वार सोमवार रात्री उशिरा या हत्यादरम्यानचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. हे फोटो समोर आल्यानंतर बीड जिल्ह्यात संतापाची लाट उसळल्याचं बघायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर काल दिनांक 4 मार्च वार मंगळवार रोजी बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली. बीड जिल्ह्यातील मराठा समन्वयकांनी हा बंद पुकारला होता. संतोष देशमुखांना क्रूरपणे संपवल्याचे फोटो समोर सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल झाल्याने सरपंच संतोष देशमुख यांचा छळ करून त्यांची हत्या केली जात असताना फोटो व्हायरल झाल्याने बीड जिल्ह्यात संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळाली. त्याच अनुषंगाने गेवराई शहरात काल कडकडीत बंद पाळण्यात आला. व्यापारी बांधवांनी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, तर पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
काय सांगाल मामा, आज संतोष देशमुख हत्या प्रकरणाला जवळपास 3 महिने झालेत, अद्यापही म्हणावा असा न्याय त्या घटनेला मिळालेला नाही. त्या प्रकरणात कालच फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. त्या संदर्भात आज गेवराई तालुकासह संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. या प्रकरणी गेवराई शहरामध्ये आज गेवराई बंद तुम्ही ठेवले होता, काय सांगाल?
काल तुम्ही बघितलं सोशल मीडियावरती संतोष अण्णाच्या हत्येच्या वेळेस ज्या क्रूर पद्धतीने त्यांची हत्या करण्यात आली त्याचे सगळे फोटो व्हायरल झाले. अक्षरशः त्यांच्या छातीवरती उड्या मारण्यात आल्या, त्यांच्या अंगावरती कपडे काढून त्यांना नग्न करण्यात आलं, त्यांच्यावरती अमानुषपणे लाठीचार्ज मारहाण करण्यात आली, वेगवेगळ्या पद्धतीचे हत्यार वापरण्यात आले. हे सगळे फोटो हे ज्यावेळेस घटना घडली त्याच वेळेस तिसऱ्या दिवशी ते मिळालेले आहेत. ते 2 आरोपी ते सुरुवातीला पकडले होते, त्यांच्याकडंच त्यांच्या मोबाईलमध्ये आणि ते एक मोक्कारपंथी एक ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप, त्याच्यावरती व्हिडिओ कॉल झाला होता आणि त्याच्यावरती काही व्हिडिओ यांनी व्हायरल केले, यांनी जाणून बुजून केले, कारण की दहशत बसवावी, आमच्या खंडणीला कोणी आड येऊ नाही यासाठी कोणी आता हे जर का असे प्रत्येक ठिकाणी जर का संतोष अण्णा देशमुख सारखा सरपंच जर का यांच्या खंडणीला आड आला असता तर यांना भीती वाटली होती. आणि हा वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेच्या जवळचा आहे, हा खंडणी गोळा करून धनंजय मुंडेला द्यायचा. धनंजय मुंडे हा युती सरकारमधला, म्हणजे या सगळ्या गोष्टीची माहिती या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला होती. यांनी हे व्हिडिओ जे तुम्हाला आम्हाला काल चित्र दिसलेत, ते फोटो दिसलेत, चार्जशीट दाखल झाल्यानंतर चार्जशीटला जोडलेले, हे मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी अगोदरच पाहिलेले आहेत, 2 महिन्यापूर्वी पाहिलेले आहेत, तरीसुद्धा त्यांनी त्याचा राजीनामा घेतला नव्हता. कालच्याला अख्खा मराठा समाज, महाराष्ट्रातील मराठा समाज रात्रभर झोपला नाही. ज्याच्या मनात हृदय आहे, ज्याच्या शरीराला हृदय आहे, असा माणूस या कुठल्याही जाती धर्माचा असला तरी तो झोपला नाही, त्याला डोळा लागला नाही. एवढ्या क्रूर पद्धतीने हत्या झाली. दुसरा संभाजी मारला गेला, त्या औरंगजेबानं मराठ्यावरती वचक बसण्यासाठी संभाजीची हत्या केली आणि ह्या मुंडे फॅमिलीनं या सत्तेच्या जीवावरती संतोष अण्णाची हत्या केली आणि त्यांना पाठबळ हे सत्तेतला मुख्यमंत्री, युती शासनातला आणि उपमुख्यमंत्री ज्या पक्षाचा हा धनंजय मुंडे त्यांनी दिला. आज सकाळी त्यांनी राजीनामा घेतला म्हणते, मुख्यमंत्र्याकडे राजीनामा नेऊन दिला, रात्री चर्चा झालती आणि हा उद्रेक आता त्याचा राजीनामा घेतला आपण मुख्यमंत्री साहेब, तर आता त्याला त्या घटनेत त्या याच्यात त्याला ते कारण सातपुडा बंगल्यावरती खंडणीच्या संदर्भानं बैठक झालती, त्याच्यात हे वाल्मिक कराड आणि हे आरोपी उपस्थित होते, त्या आवादा कंपनीचे कर्मचारी उपस्थित होते. तुम्ही त्याला सह आरोपी करा. जसा वाल्मिक कराड खंडणी मागितली म्हणून हे झाला, तर तुमच्या समक्ष तुमच्या बंगल्यावरती झालेल्या त्या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याची तुमची बैठक या खंडणीच्या संदर्भाने होती आणि हा संतोष अण्णाचा खून त्या खंडणीच्या माध्यमातूनच होता. त्यामुळे धनंजय मुंडेला या संतोष अण्णाच्या खुनाच्या याच्यात सह आरोपी करून त्यालाही याच्यात आरोपी करावा आणि त्याच्यावरही मोका दाखल करावा. तिथले जे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन त्यांच्यावरही खुनाचा गुन्हा आणि सह आरोपी या गुन्ह्यात करावं. तो राजेश पाटील PSI त्यालाही करावं, तरच हे होईल. अन्यथा मराठा समाजाचा उद्रेक झाला तर या युती शासनाला परवडणार नाही. आणखीनही आणि अधिकाऱ्याचे जे काही अधिकारी होते, जो बल्लाळ आहे तो म्हणतो की मी अण्णाचा माणूस आहे, त्याची संभाषणाची क्लिप आली आणि त्याला कोर्टात हजर करायलाही हा बल्लाळ होता सिटी पोलीस स्टेशनचा PI, त्यालाही त्याचीही कॉल डिटेल काढून आणि हा बाकीच्या आणखीनही काही पोलीस कर्मचाऱ्याची LCBच्या आणि त्या केसच्या पोलीस अधिकाऱ्याची कॉल डिटेल काढून ते करून त्यांनाही सह आरोपी करावं. धन्यवाद.